कल्याणमध्ये धनुष्यबाण पण घासून, ठाण्यात मशाल पण शक्यता किंचित आणि दणक्याची भीती दोन्हीकडे, या आहेत चर्चा कल्याण आणि ठाणे लोकसभा मतदारसंघात मतदानानंतर सुरू असलेल्या. अर्थातच हे निकाल सांगणारे सर्वे नाहीत, एक्झिट पोलही नाहीत, तर मतदान पूर्ण झाल्यावर ज्या चर्चा रंगल्या, जे अंदाज मांडले जाऊ लागले त्यावरून आम्ही लोकांकडून, स्थानिक पत्रकारांकडून आणि राजकीय विश्लेषकांकडून माहिती घेतली आणि त्यांनी जे सांगितलं ते तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय. या व्हिडिओमध्ये आपण बोलू ठाणे आणि कल्याण या हाय व्होल्टेज मतदारसंघांबद्दल. शिंदे आणि ठाकरे या दोघांसाठी प्रतिष्ठेच्या असणाऱ्या या मतदारसंघात मतदानानंतर लोक काय म्हणतायत पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवात करूयात ठाणे लोकसभा मतदारसंघापासून. आतापर्यंत हाती आलेल्या आकडेवारीनुसार ठाणे मतदारसंघात 45.38% मतदान झालं आहे. 2019च्या निवडणुकीला ठाण्यात 49.39% मतदान झालं होतं. त्या तुलनेत यंदा मतदान कमी झालंय, पण अर्थातच अंतिम आकडेवारीमध्ये मतदान काही टक्क्यांनी वाढू शकतं. विधानसभा मतदारसंघ वाईज बघायचं झालं तर ठाण्यातून 45.99%, ओवळा माजीवाडामधून 44.29%, कोपरी पाचपाखाडीमधून 51.07%, मीरा भाईंदरमधून 43.25%, ऐरोलीमधून 42.66% तर बेलापूरमध्ये 47.12% मतदान झालं आहे. म्हणजेच ऐरोलीतून सगळ्यात कमी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आमदार असलेल्या कोपरी पाचपाखाडी मतदारसंघात सर्वाधिक मतदान झालं आहे. आता ठाण्यात मतदानाच्या दिवशी काय घडलं तर ठाकरे गटाचे उमेदवार rajan vichare यांनी मतदानाच्या दिवशी सकाळीच कोपरी, पाचपाखाडी आणि वागळे इस्टेट इथं बोगस मतदानासाठी माणसं आणून ठेवले आहेत असा आरोप केला. त्यानंतर दुपारी उत्तन भागातले 5000 मतदार मच्छीमारीसाठी खोल समुद्रात गेल्यानं मतदानाला मुकतील अशी शक्यता वर्तवण्यात आली. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनीही बोगस मतदान झाल्याचा आरोप केला. तर नौपाडा भागातल्या नागरिकांनी मतदार यादीतून अचानकपणे नाव गायब झाल्यानं संताप व्यक्त केल्याच्या बातम्या आल्या. आता बघूया तिथली लोक काय म्हणतात. तर ठाण्यात धनुष्यबाण आणि मशाल दोन्हीही चालल्याच्या चर्चा झाल्या. शहरी भागात धनुष्यबाणाचा जोर होता, पण इथला मतदानाचा टक्का घसरल्यानं एकनाथ शिंदेंची आणि पर्यायानं नरेश म्हस्के यांची चिंता वाढल्याचं बोललं जातंय. इथं बूथवर ठाकरे गट आणि शिंदे गट दोन्ही गटांचे कार्यकर्ते सारख्याच संख्येनं असल्याचं स्थानिक पत्रकारांकडून सांगण्यात आलं. त्यात इतकी वर्ष सोबत असलेले नेतेच विभागले गेल्यानं मतदारांमध्येही काहीसा संभ्रम होता अशी चर्चा होती. अनेक मतदार दोन्हीकडच्या सभांमध्ये आणि बूथवरच्या कार्यकर्त्यांशी बोलताना दिसले अशीही चर्चा झाली. काही स्थानिक पत्रकारांनी जोडून आलेल्या सुट्टीमुळे 1.5 लाख मतदारांच्या घराला कुलूप होतं अशी बातमी असल्याचं सांगितलं. आता मतदारसंघ वाईज लोक काय म्हणतायत ते पाहूया. तर ठाणे विधानसभेतून मोठ्या प्रमाणात मतदान होईल अशी अपेक्षा होती, पण प्रत्यक्षात इथला आकडा कमी राहिला. इथं बाणाचा जोर होता असं सांगितलं जातंय, पण मशालीची ताकद चांगली लागल्यानं बाण पुढे गेला तरी अंतर कमी असेल असं मत स्थानिक पत्रकारांकडून व्यक्त करण्यात येत आहे. ओवळा माजीवाड्यात प्रताप सरनाईक यांनी संपूर्ण ताकद लावली होती. इथं धनुष्यबाणाची चर्चा मोठ्या प्रमाणावर होती, पण नरेंद्र मेहता यांनी केलेल्या कामामुळे मशालीचा उजेड होता असंही बोललं गेलं. कोपरी पाच पाखाडीमध्ये सगळ्यात जास्त मतदान झालं. इथं धनुष्यबाणाला रोखणं अवघड जाईल असं बोललं जात होतं, पण काही पत्रकारांनी असंही मत व्यक्त केलं की शिंदे गटासाठी इथून आश्वासक चित्र असलं तरी मशालीचा सायलेंट वोटर इथून धक्का देऊ शकतो. बेलापूरमध्ये मशालीच्या चर्चा जोरात होत्या, पण मंदा म्हात्रे यांनी धनुष्यबाणासाठी संपूर्ण जोर लावला होता. त्यामुळं इथलं पारडं एका बाजूला झुकलंच तरी त्याचं वजन फारसं नसेल असं बोललं जातंय. ऐरोलीमध्ये नाईक पिता पुत्रांनी सक्रियता दाखवली असली तरी कार्यकर्त्यांमध्ये असलेल्या नाराजीच्या चर्चांचा मतदानावर परिणाम झाल्याचं बोललं गेलं, कारण इथून सगळ्यात कमी 42.66% मतदान झालं. हा आकडा वाढला तरी मशालीकडे झुकण्याची शक्यता स्थानिक पत्रकारांनी व्यक्त केली. मीरा भाईंदरमध्ये मोदी फॅक्टर जोरात चालला, पण इथल्या मुस्लिम मतदारांमध्ये मशालीची चर्चा होती. तर उत्तर भारतीय आणि उच्चभ्रू भागातल्या मतदारांनी धनुष्यबाण चालवल्याचे अंदाज व्यक्त करण्यात येत आहेत. त्यामुळं ठाण्यातली परिस्थिती कट्टुकट आहे असं म्हणलं जात आहे. पण इथं कोपरी पाच पाखाडीमध्ये सर्वाधिक मतदान दिसत असलं तरी मागच्या मतदानाचा आकडाही 51%च होता. ठाणे विधानसभेत मागच्या वेळी जवळपास 58% मतदान झालं होतं, तो आकडाही घसरला आहे. त्यामुळं कॉन्स्टंट राहिलेल्या मतदानात शिंदे ठाकरे अशी विभागणी झाल्यानं भाजपचा एक्स्ट्रा हँड मिळवण्यात शिंदे गटाला अडचण आल्याच्या चर्चा मतदारसंघात होत आहेत. शेवटच्या तासाभरात मतदार बाहेर काढण्यात ज्या गटाला यश मिळालं त्यांची निशाणी ठाण्यात चालेल, नाहीतर घासून झालेल्या लढाईत ठाण्यात मशालीचा जोर सरस ठरेल असं मत व्यक्त करण्यात येत आहे. आता बोलूयात kalyan loksabha मतदारसंघाबद्दल. आतापर्यंत हाती आलेल्या आकडेवारीनुसार कल्याणमध्ये 41.70% मतदान झालं आहे. 2019च्या निवडणुकीला इथे 45.1% मतदान झालं होतं. अंतिम आकडेवारीमध्ये आकडा वाढण्याची शक्यता असली तरी कमी झालेलं मतदान चिंता वाढवणारं असल्याचं बोललं जातंय. मतदारसंघ वाईज बघायचं झालं तर अंबरनाथमध्ये 40.01%, उल्हासनगरमध्ये 42.68%, कल्याण पूर्वमध्ये 42.58%, डोंबिवलीमधून 42.51%, कल्याण ग्रामीणमधून 42.73% तर मुंब्रा कळवामधून 40.35% मतदान झालं आहे. थोडक्यात सगळ्यात जास्त मतदान कल्याण ग्रामीणमधून तर सगळ्यात कमी मतदान अंबरनाथमधून झालं आहे. आता कल्याणमध्ये मतदानाच्या दिवशी काय झालं तर अनेक मतदारांचं नाव मतदार यादीत नव्हतं, त्यामुळं दोन्ही पक्षाच्या नेत्यांना तिथं मतदारांची नावं शोधून द्यायला कसरत करावी लागली. मुंब्रा कळवाच्या मुस्लिम बहुल भागात मतदान केंद्रांवर मतदारांचा खोळंबा झाला होता. आपल्या विरोधात जाणारं मतदान जाणून बुजून रोखण्यात आलं असा आरोप शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी शिंदेंवर केला. कल्याणमध्ये सकाळी 9 वाजेपर्यंत फक्त 5% मतदान झालं होतं. शहरी भागात दुपारनंतर उत्साह वाढण्याची शक्यता होती, पण तसं घडून आलं नाही. यामुळं याचा फटका धनुष्यबाणाला बसणार का अशी ही चर्चा झाली. आता बघू इथली लोक काय म्हणतात. तर शहरी भागात धनुष्यबाणाचा चांगला जोर होता, पण इथून मतदानच झालं नाही. सर्वाधिक मतदान कल्याण ग्रामीणमध्ये झालं, पण तिथं धनुष्यबाणा इतका जोर मशालीचाही होता. कल्याण आणि डोंबिवली या शहरी भागात ठाकरेंना असलेल्या सहानुभूतीचा फॅक्टर चालला, तर उल्हासनगरमध्ये शिंदेंच्या विकासाची लाईन जोरात होती असं सांगण्यात येतंय. स्थानिक पत्रकारांना विचारलं तर त्यांची कल्याणबद्दलची प्रतिक्रिया काटे की टक्कर अशी येतेय. आता हेच विस्तृतपणे मतदारसंघवाईज सांगायचं म्हणलं तर अंबरनाथमधून धनुष्यबाणाच्या अपेक्षा मोठ्या होत्या, पण इथं फक्त 40%च मतदान झालं. हा आकडा वाढला तरी फार वाढणार नाही. इकडं मशाल विरुद्ध धनुष्यबाण 30 ते 70% असल्याची चर्चा आहे. उल्हासनगरमध्ये धनुष्यबाण चालल्याची चर्चा होती. मोदी फॅक्टर, अमराठी मतदार आणि शिंदेंनी जुळवलेली समीकरण याचा फायदा होऊ शकतो अशी शक्यता स्थानिक पत्रकारांकडून व्यक्त करण्यात येत आहे. कल्याण पूर्वमध्ये भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या कार्यालयाबाहेर शुकशुकाट होता, पण इथं शिंदेंच्या सेनेच्या महेश गायकवाड यांनी आगामी विधानसभा निवडणुका डोक्यात ठेवून जोरदार काम केलं असं सांगण्यात आलं. पण तरीही भाजपची साथ नसल्यामुळं हा मतदारसंघ 50-50 सुटेल किंवा मशालीला अनपेक्षित साथ मिळेल असं स्थानिक पत्रकारांकडून सांगण्यात येत आहे. डोंबिवलीमध्येही भाजप कार्यकर्त्यांनी म्हणावा असा जोर लावला नाही असं बोललं जातंय. इथं मतदानाचा टक्का वाढला असला तरी स्वतः वैशाली दरेकर या डोंबिवलीच्या असल्यानं इथून मशालीचा उजेड जास्त असेल अशी मतदारसंघात चर्चा आहे. कल्याण ग्रामीणमध्ये मनसेनं श्रीकांत शिंदे यांच्यासाठी प्रचंड ताकद लावली, पण इथं ठाकरेंचं वारं आणि भाजपची न मिळालेली साथ गेम किती न पुढे नेणार या चर्चा आहेत. राहतो मुद्दा मुंब्रा कळवाचा. इथं वन साइड मशाल चालल्याचं बोललं जातंय, पण इथं मतदानाची टक्केवारी कमी राहिली. अनेक मतदार खोळंबले अशाही बातम्या आल्या. काही स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार इथं गर्दीमुळे 6 नंतरही मतदान सुरू ठेवण्यात आलं होतं. त्यामुळं हा आकडा जर लक्षणीयरित्या वाढला तर मशाल धक्का देऊ शकते, नाहीतर फरक कमी ठेवून कल्याणमध्ये धनुष्यबाण चालेल अशी मतदारसंघात चर्चा आहे. अर्थात हे सगळे फक्त अंदाज आहेत, चर्चा आहेत, लोकांनी, पत्रकारांनी, विश्लेषकांनी सांगितलेले. या दोन्ही मतदारसंघात फिक्स येणार असं कार्यकर्ते सोडून कुणी सांगताना दिसत नाहीये. त्यामुळं मतदानाचा कमी झालेला टक्का आणि मित्रपक्षाची न मिळालेली साथ नक्की कुणाचा गेम करणार याबद्दलचे अंदाज आता जोर घेणार एवढं नक्की. ठाणे आणि कल्याणबद्दलचे तुमचे अंदाज आणि तुमच्या चर्चा कमेंट करून सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.